महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ गोरे, सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज आणि वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे माजी आमदार माननीय श्री मदनदादा भोसले यांच्या वतीने शिवशाही न्यूज नेटवर्कच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. वाई पंचायत समितीचे सदस्य तथा भारतीय जनता पार्टीचे वाई तालुका अध्यक्ष माननीय श्री दीपक दिलीप ननावरे यांच्या बारा ऑगस्ट रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त आभाळभर शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक दादा ननावरे, युवा मंच, वाई तालुका.
नमस्कार. सर्वात प्रथम तुमच्या सर्वात प्रथम मी तुमच्या चॅनलला तिसरावा वर्धापन दिन निमित्ताने तुम्हाला धन्यवाद देतो व तसेच तुमच्या चॅनलला शुभेच्छा देतो व तसेच तुमचे बरेचसे बातम्या येतात, बघत असतो. राजकीय क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल व योगदान तुमचं असतात. कोणत्याही ठिकाणी काही अपघात झाला ते पण बघायला मिळतात. कुठे जादा मोठा पावसाचा काही मोठा हुवाळपूल झाला ते पण बा बघायला मिळतं व तसेच तुमच्या चॅनल फेसबुकवर फार परिस्थ परिस्थिती झालेली आहे, तुमचा योगदान वाढलेला आहे. और तसंच पहिलेच उठल्या उठल्या मी तुमचा शिवशाही न्यूज बघत असतो और त्यांना तुमच्या कुलकर्णी साहेबाला वर्धापन दिनाच्या निमित्तानं तिसरावा वर्धापन दिन या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो व तसेच आमचे भूमिहीन गायरान हक्क संघर्ष समितीचे आदरणीय ज्येष्ठ पंडितदादा नवगिरे साहेब यांच्या वतीनं मी तुमच्या शिवशाही न्यूजला शुभेच्छा देतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अस्सलाम वालेकुम.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं शिवशाही न्यूज नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगल प्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.